आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी सर्व उभे आहेत. कर्जत खालापूरचे सन्माननीय आमदार या ठिकाणी उपस्थित होत आहेत. सर्व मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाची उत्सुकता शिगेला लागली आहे. त्यांचं शुभ आगमन या ठिकाणी या पवित्र कार्यक्रमाच्या ठिकाणी होतोय. कर्जत खालापूर नव्हे नव्हे तर रायगड जिल्ह्याचा बुलंद आणि गोड आवाज, खऱ्या अर्थानं या रायगड जिल्ह्याचं उद्याचं भविष्य जाणणारे, खऱ्या अर्थानं कर्जत खालापूरमध्ये विकासाची गंगा आणणारे सन्मान्य कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते कार्यसम्राट लाडके आमदार सन्माननीय श्री महेंद्र शेठ सदाशिव थोरवे साहेबांचे या ठिकाणी शुभ आगमन होतोय. या ठिकाणी पंचारती घेऊन माझ्या मायमाता माऊली भगिनी त्यांचं औक्षण करतायत आणि औक्षण केल्यानंतर ढोल ताशांच्या गजरामध्ये आमचे आयोजक मंडळी साहेबांना या ठिकाणी स्टेजवरती घेऊन येत आहेत. साहेबांचं या ठिकाणी पुनः पहिल्यांदा शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम शुभस्वागतम. कर्जत खालापूर नव्हे तर रायगड जिल्ह्याचा बुलंद आणि गोड आवाज, कर्तृत्व, नेतृत्व आणि वक्तृत्व कसं असावं याचं जिवंत उदाहरण म्हणजे कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते कार्यसम्राट लाडके आमदार सन्मान श्री महेंद्र शेठ सदाशिव थोरवे साहेब या ठिकाणी त्यांचं शुभ आगमन होत आहे. त्यांच्याबरोबर नगराध्यक्ष रोशनाताई मोडवे मॅडम, सुनीलजी पाटील साहेब या ठिकाणी, रेश्माताई आंग्रे मॅडम, किशोर पवार साहेब या ठिकाणी उपस्थित होतात. ढोल ताशा बंद करायचा आहे, ढोल ताशा बंद करायचा आहे, ढोल ताशा बंद करा. दीप प्रज्वलन ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रथमतः होईल. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडळ मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा जळो देवापाशी आणि उजेड पडो सर्वांपाशी, अशी संस्कृती सांगणारे आपले संस्कार खऱ्या अर्थानं या संस्कारांचं जतन या ठिकाणी होतोय. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा प्रकाशदीप उजळावा, अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा प्रकाशदीप उजळावा आणि या संपूर्ण प्रकाशात आसमंत तिमिरात उजळून निघावा ही मनापासूनची प्रार्थना करत सन्मान्य आमदार महेंद्र सदाशिव थोरवे साहेबांना विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन या ठिकाणी करायचं आहे. हां, पुष्पहार अर्पण करायचे. छत्रपती शिवाजी महाराज, तथागत गौतम बुद्ध या ठिकाणी त्यांचं पहिल्यांदा पुष्पहार अर्पण केलं जाईल सन्मान्य आमदार साहेबांच्या शुभ हस्ते. आज खऱ्या अर्थानं पौर्णिमा, आज त्या पौर्णिमेच्या निमित्ताने या कार्यक्रमांचं औचित्य साधत हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. सन्मान्य नगराध्यक्ष खोपोली नगरपंचायत त्यांना सुनीलजी पाटील साहेबांना विनंती, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला आपण या ठिकाणी पुष्पहार अर्पण करायचं आहे. सन्माननीय रोशनाताई मोडवे मॅडम नगराध्यक्ष खोपोली नगरपंचायत यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला या ठिकाणी पुष्पहार अर्पण करण्यात येतोय. हिंदवी स्वराज्य संस्थापक गो ब्राह्मण प्रतिपालक प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतंस सिंहासनाधीश ईश्वर राजाधिराज श्रीमंत श्रीमान श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर हर पार्वती पते हर हर. साहेबांना विनंती आहे, या ठिकाणी आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय सुनीलजी पाटील साहेब, सन्माननीय आमदार महेंद्र शेठ सदाशिव थोरवे साहेबांना विनंती, आपण स्थानापन्न व्हावं. सन्माननीय नगराध्यक्ष मॅडम रोशनाताई मोडवे, ताई अंगरे, सन्माननीय मामांना विनंती, आपण सुद्धा स्थानापन्न व्हावं. कवडे साहेबांना विनंती, आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं.